श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज तुम्ही जे श्रवण करणार आहात ते केवळ शब्दांची माळ किंवा गुंफण नाही, तर ब्रह्मांड नायकाच्या नामाची एक चमत्कारिक जादू आहे. ज्याच्या हृदयात स्वामींचे नाव आहे त्याच्या आयुष्यातील संकटांचा नाश होणे हे नक्की. स्वामींचा हा मंत्र स्वामींच्या चरणी बसून जो भक्त ऐकतो त्याला स्वामींच्या दिव्य आशीर्वादाचा प्रसाद मिळतो. असे म्हणतात ना, स्वामींचे मंत्र म्हणजे एक साधन आहे, तर नामजप ऐकणे किंवा मंत्राचा जप करणे हे साध्य आहे. या मंत्रांना जो भक्त अतिशय मनोभावे ऐकतो त्याच्या आयुष्याचे कल्याण होते आणि तो जीवनात प्रचंड सुखी बनतो. स्वामींचा आशीर्वादाचा हात त्याच्या डोक्यावर कायमस्वरूपी असतो. आज हा मंत्र जो भक्त ऐकेल तो सर्वात सुखी जीवन जगणार आहे. त्याच्या आयुष्यातील संकटे जळून खाक होतील. हा मंत्र ऐकताच तुमच्या प्रत्येक स्वप्न पूर्णत्वास जाईल. एवढेच नाही, तुमच्या घरातील आजारपण, निराशा, नकारात्मक ऊर्जा कायमची निघून जाईल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी स्वतः पाहिले आहे तू किती कठीण दिवस काढले आहेत, तडफडला आहेस, तुला कित्येकांनी रडवले आहे, तुझ्या आत्म्याला दुःख दिले आहे. आयुष्यात तू मा तुझ्या मनासारखे करण्याचे तू भरपूर प्रयत्न केला, पण तू यशस्वी झाला नाहीस आणि म्हणून तू चिंता अजिबात करू नकोस. मी पाहतो आहे तू अतिशय ताण घेतला आहे, पण माझ्या बाळा, तुझी प्रत्येक सूक्ष्म हालचाल मी पाहत आहे. पण आता तू काळजी करू नकोस. आज तुझ्या दुःखाचा शेवटचा दिवस आहे, कारण आज तुझ्या प्रारब्धाचे भोग संपले आहेत. आज तुझ्या जीवनात असा चमत्कार होणार आहे ज्याची तू कधी कल्पनासुद्धा केली नसेल. आज मी स्वतः अनंत आशीर्वाद घेऊन तुझ्या दाराशी आलो आहे. माझ्या बाळा, तू अतिशय कष्टमय जीवन काढले आहेस. रात्र रात्रभर जागून विचार करत रडून काढले आहेस. तुझे दुःख इतरांपासून लपून अंतरात्म्यातून झुरत राहिलास, हे सर्व मला ज्ञात आहे. आज जे काही जीवन व्यतीत करत आहेस आणि तुझ्या हातून जे काही निसटून गेले आहे ते सर्व आज दुपटीने तुला मिळणार आहे, कारण आज तुझे नशीब उच्च शिखरावर जाऊन पोहोचणार आहे. आज तुझे प्रत्येक स्वप्न, प्रत्येक इच्छा सत्यात उतरणार आहेत. त्यामुळे आता तू चिंता अजिबात करू नकोस. तुझ्या जीवनात एक नवीन अलौकिक आणि दिव्य अध्याय प्रारंभ होणार आहे. आज तुला इतके सुख मिळणार आहे ज्याची गेली कित्येक वर्ष तू वाट पाहिलीस. तुझे प्रत्येक जन्म, प्रत्येक दिवसाचे भोग आता संपले आहेत.
आज मी तुझ्यासाठी हा मंत्ररूपी आशीर्वाद घेऊन आलो आहे. हा मंत्र अतिशय दुर्मिळ आहे. हा मंत्र दैवी अलौकिक ऊर्जा व चमत्काराने भरलेला मंत्र आहे. या मंत्रात एक दैवी शक्ती सामावलेली आहे. त्यामुळे तू हा मंत्र ज्या क्षणाला ऐकायला सुरुवात करशील त्या क्षणापासूनच तुझ्या आयुष्यात चमत्काराला सुरुवात होईल. तुझ्या आयुष्यात एक असा महान चमत्कार घडेल की त्याची कल्पनासुद्धा केली नसेल. तू जेव्हा हा मंत्र तुझ्या मोबाईलवर तुझ्या घरामध्ये लावशील तेव्हा तो पूर्ण ऐक, कारण जेव्हा तू हा मंत्र लावशील तो पूर्ण ऐकला तरच तुला त्याचे पूर्ण फळ मिळेल. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.